पश्चिम घाटातील समृद्ध पर्यावरणाचं उच्चाटन करून बांधण्यात येत असलेले राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचे सापळे बनत आहेत असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. कारण कर्नाटकात रामनगरजवळ बरलकोड भागात डोंगर कापून तयार केलेला बेळगाव goa राष्ट्रीय महामार्ग अत्यंत धोकादायक बनल्याचं पुन्हा समोर आलंय. मुसळधार पावसामुळं गेल्या दोन दिवसांपासून नव्या कोऱ्या महामार्गावर दरडी कोसळण्याच्या घटनांचं सत्र सुरू झालंय. बेळगाव गोव्याला जोडणाऱ्या या महामार्गाचं काम दोन हजार एकोणीसपासून सुरू आहे. सहा वर्ष झाली तरी हा महामार्ग पूर्ण होत नसल्यानं चालक आणि प्रवासी हैराण झालेत. अभियंत्यांनी डोंगर कापतानाच विचित्र पद्धतीनं कापल्यानं आणि संरक्षण भिंत अर्धवट स्थितीत असल्यानं हा महामार्ग पूर्णपणे धोकादायक बनलाय. कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी करून पश्चिम घाटातील पर्यावरणाचं उच्चाटन करून आणि लोकांच्या जमिनी बळकावून अशा धोकादायक महामार्गांचं जाळं नेमकं का तयार केलं जात आहे असा उपरोधिक प्रश्न चालकांमधून उपस्थित केला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकण बेळगावातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.